नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात तेज वार्ता news network and entertainment channel.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, युवा मल्हार सेनेचा. विष्णू दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विष्णू दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येळकोट येळकोट जय मल्हार. धनगर समाज एकजुटीचा. तीन शाखेचे अनावरण युवा मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुदादा देवकाते, प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट राजू सर शिंदे, बाळासाहेब सापनकर, मनोज अण्णा पेशा, धनराजभाऊ सरगर, कैलाजी गर्दे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर चारही तालुक्याचे अध्यक्ष आणि शहराचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य धुळे जिल्हा टीमच्या या तीनही शाखेचे अनावरण या ठिकाणी संपन्न झालेले आहे. युवा मल्हार सेना ही महाराष्ट्रभर अतिशय चांगल्या प्रकारे सामाजिक चळवळ उभी करत आहे. त्याचबरोबर युवा मल्हार सेना धुळे जिल्ह्याचा नेटवर्क महाराष्ट्रात सर्वात जास्त प्रमाणात असून युवा मल्हार सेना धुळे जिल्ह्यात अतिशय चांगल्या प्रकारे वाढता प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य विष्णुदादा देवकते यांच्या अध्यक्षतेखाली व प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजू शिंदे सर यांच्या अध्यक्षतेखाली उप प्रदेशाध्यक्ष कैलाजी गर्दे यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभर अतिशय चांगल्या प्रकारे काम युवा मल्हार सैनिक करत राहील. त्याचबरोबर कुठल्याही मेंढपाळ टेलरी समाज बांधवावर अन्याय होईल त्यांनी कृपया युवा मल्हार सेनेशी संपर्क साधावा, त्याला नक्कीच न्याय द्यायचं काम युवा मल्हार सेना करेल.
आणि ह्या शाखेचं उद्घाटन करत असताना जो समाजावर होत असलेला अन्याय मागच्या सत्तर वर्षापासून आरक्षणापासून वंचित ठेवलंय, या समाजाला तळागाळातून जागृती निर्माण करण्यासाठी, सर्वसामान्य समाजाला या प्रवाहामध्ये आणण्यासाठी हा शाखेचा योग घडून आणलेला आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काळामध्ये युवा मल्हार सेना धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर व मेंढपाळाच्या प्रश्नावर, आज जो मेंढपाळावर कुठं बी त्यांच्यावर हल्ला होतो, एवढंच नव्हे तर ते मेंढ मेंढपाळासाठी ज्या फॉरेस्ट जमिनी असतील, गायरानी जमिनी असतील, ह्या चाऱ्यासाठी खुल्या कराव्यात, हे असे दोन तीन मुद्दे घेऊन व विशेषतः मागच्या सरकारने या समाजाला एक हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं होतं, पण त्याचं अस्तित्व दिसलं नाही. तो पैसा कुठं आला कुठं गेला कळलं नाही. ते एक हजार कोटी समाजापर्यंत कसे पोहोचतील व समाजासाठी ज्या विविध योजनाची घोषणा केली ती त्या घोषणेचा अंमलबजावणी आत्ताच्या सरकारने करावी, यासाठी युवा मल्हार सेना एक ठोस पाऊल उचलत आहे. आणि येत्या काळामध्ये महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये युवा मल् युवा मल्हार सेना सक्रिय होऊन एक लढा उभा करीत आहे.